S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. टाकळी येथील बेपत्ता वृद्धाचा मृतदेह आढळला. मिरज तालुक्यातील टाकळी येथील विहिरीत पडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की टाकळी येथील नाभिराज चिप्परगे हे टाकळी येथे त्यांच्या घरातून दोन ते तीन दिवसापूर्वी बेपत्ता झाले होते. यानंतर कुटुंबातील सदस्यांनी सर्वत्र शोध घेण्यास सुरुवात केली होती. सोशल मीडिया व प्रत्यक्षात भेट देऊन चिप्परगे कुटुंबियांनी नाभिराज चिप्परगी यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते कोठेही आढळून आले नव्हते. याचवेळी टाकळी ते मालगाव येथील एक व्यक्ती विहिरीत पडल्याचा संशय आल्याची माहिती आयुष हेल्पलाईन टीमला आली. यानंतर आयुष हेल्पलाईन टीमने घटनास्थळी दाखल होत विहिरीत व एका आडामध्ये शोध मोहीम सुरू केली. यात एका विहिरीमध्ये नाभिराज चिप्परगी वय वर्ष पंच्याऐंशी हे मृत अवस्थेत सापडले. या शोध मोहिमेमध्ये आयुष्य हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, सूरज शेख, रुद्र प्रताप कारंडे, साहिल जमादार, आदिल शेख, चिंतामणी पवार, नरेश पाटील हे मदतीसाठी उपस्थित होते.